आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये 2 दिवसापासून उष्णतेची लाट निर्माण झाली आहे. रविवारी 28 एप्रिल रोजी शहरात यंदाच्या हंगामातील विक्रमी 41.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. गेल्या पंधरवड्यात सहाव्यांदा पारा 40 पार जाऊन पोहोचलेला आहे. तळपत्या उन्हासह नाशिककरांना तीव्र उन्हाचे चटके सहन करावे लागत आहे. उत्तर भारताकडून विशेषतः राजस्थानच्या दक्षिण भागातून येणाऱ्या तप्त लहरींमुळे महाराष्ट्र भाजून निघलाय. बहुतांश जिल्ह्याच्या तापमानात सरासरी 2 ते 3 अंशांची वाढ झाली आहे. नाशिकमध्ये तापमानवाढीचा परिणाम दिसून येतोय. रविवारी पारा 41 अंशाच्या पलीकडे जाऊन स्थिरावला. परिणामी सुट्टी असून देखील नागरिकांनी घरीच कुटुंबासमवेत वेळ घालवणं पसंत केलं. सकाळी 10 वाजेपासून उन्हाच्या तीव्र झळा या जाणवत होत्या. त्यामुळे शहरातील रस्त्यांवर दुपारी तुरळक गर्दी दृष्टीस पडत होती. त्याचवेळी उन्हाचा जोर एवढा प्रचंड होता की सायंकाळी 6 नंतर देखील कॉन्क्रीटचे तसेच डांबरी रस्त्यावरून चालताना उन्हाच्या झळा बसत होत्या. त्यामुळे शहरवासींच्या अंगाची अक्षरशः लाही लाही होत होती. राज्यात कोकण विभागात पुढील 2 दिवस उष्णतेची लाट कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला. त्या तुलनेत नाशिक, उत्तर महाराष्ट्रात उष्णतेचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. परंतु हवामान अचानक झालेल्या बदलाचा परिणाम बघता वाढत्या उष्णतेच्या पार्श्वभूमीवर जनतेनं खबरदारी घ्यावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.